महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री मदनदादा भोसले यांच्या वतीने शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाई पंचायत समितीचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे वाई तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक दिलीप ननवरे यांच्या बारा ऑगस्ट रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दादा ननवरे, युवा मंच, वाई तालुका.
सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्यांची संस्था म्हणून शिरूर मर्चंट्स आर्थिक निधी लिमिटेड गेल्या तीन वर्षापासून काम करत आहे. या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त शिरूर नगरपालिका शाळा क्रमांक एक ते सात मधील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम दिनांक चोवीस जुलै रोजी आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, महाराष्ट्र राज्य कक्ष अधिकारी प्रवीण शिशुपाल, शिरूर शहर विकास आघाडीचे सुभाष पवार, विद्याधाम प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती मुळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. बँकिंग क्षेत्रातील बऱ्या वाईट अनुभवांना उजाळा देत ॲडव्होकेट सुभाष पवार यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील आदर्श विद्यार्थी होऊन आईवडिलांचं नाव मोठं करावं असं आवाहन केले. या कार्यक्रमाला नगरसेवक मुझफ्फर कुरेशी, मंगेश खांडरे, अभित शेख, प्रसिद्ध निवेदक संजय बारवकर, अनिता कालेवार, योगेश जामदार, doctor Vaishali Sakhare, Shashikala Kale, union bank manager Mahendrakumar Sarje, merchant bank manager Mahendrakumar Anichha, Axis bank manager Sharad Dhome, I C I C I bank manager Prashant Bhalinge, Yash bank manager Ramesh Kumar Lamkhade, Preeti Bansode, Savita Borude यांच्यासह शालेय विद्यार्थी व शिक्षक, पालक उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
हे जो बँकेच्या थ्रू जो हा उपक्रम राबवला जातोय ना, तो अतिशय चांगला आणि योग्य आहे. परंतु हे सामाजिक कार्यक्रम करत असताना आपला जो मूळ उद्देश आहे बँकेचा, ठेवीदारांच्या ठेवीचं संरक्षण करणे आणि मग हे जे उपक्रम राबवले जातात सामाजिक प्रकारचे ते नंतर करणे, ते आवश्यक आहेतच, पण आपल्या बँकेचा उद्देश ठेवीदारांच्या ठेवीचं संरक्षण करणे हा मुख्य असला पाहिजे आणि ते करत असताना मग बँकेच्या वाढीसाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न केले पाहिजे.
येणाऱ्या काळामध्ये या बँकेची जी वाटचाल आहे, या पतसंस्थेची, आज या बँकेला तुम्ही जी ठेवी आहेत आणि तुम्ही आता म्हणले की त्या क्षेत्रामध्ये या ठेवीदारांचं संरक्षण झालं पाहिजे, याच्या व्यतिरिक्त आणखी काय तुम्ही मार्गदर्शन किंवा सल्ला देणार आहात या कार्यक्रमात?
सल्ला, बँकेची स्थापना किंवा पतसंस्थेची स्थापना ही ठेवीदार ठेवी देत असताना त्यांना योग्य व्याजदर देणं, त्यांच्या ठेवीचं संरक्षण करणं आणि मग हे करत असताना लोक लोकोपयोगी कार्यक्रम कसे केले जातील, लोकांना त्यांचा सहभाग त्या बँकेच्या कारभारात कसा वाढवता येईल, हे करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे आत्ताच्या या काळामध्ये अनेक बँकांची प्रकरणं ही वेगळ्या प्रकारे गेल्यामुळं किंवा आपण त्याला बुडीत म्हणूया, त्यामुळं लोकांचा विश्वास हा आता उडालेला आहे. पुन्हा एकदा ते नॅशनलाइज बँकांकडे जात आहेत. त्यामुळं आता प्रथम हा मुख्य उद्देश आहे की आपण आपल्या बँकेवर विश्वास कसा लोकांचा वाढेल आणि टिकेल हे बघणंच प्रथम कर्तव्य असलं पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.